नमस्कार, आज आपण अ, पारसोनी तहसील, नागपूर जिल्हा, पारसोनी तहसील, पारसोनी तहसीलमध्ये अ, पारडी या गावामध्ये आहो. पारडी गावातील शेतकरी आपल्यासोबत आहेत. त्यांनी आपलं मातोश्री कंपनीचे प्रोडक्ट वापरून घेतले होते आणि त्याला का रिझल्ट भेटले हे आपण स्वतः द्यायला विचारूया. भाऊ नमस्कार, तुम्ही जे प्रोडक्ट वाटले तुम्हाला का फरक आहे याच्यावर सांगा.
फरक पडला. पा पाणी वल्ला लहान प ह्या होता चना, त्याला पाणी वल्ल्याच्या बाद आठ दिवसानं पाणी वल्लं तर डुकरानं लगेच व नुकसान केली होती म्हणा.
हां,
तर जेव्हा फवारा मारला तेव्हापासून लय फरक पडला ना. आता चणाही मस्त आहे, एक नंबर.
चला आहे मस्त. का का वापरलं फवारणीमध्ये तुम्ही ना?
हे कृषी अमृत आणि निंबोली अर्स.
हां, अच्छा. तर किती दिवस झाले तुम्ही ना वापरलं?
झाले आता दहा दिवस.
दहा दिवस झाले.
हा, दहा दिवस.
माराच्या पहिलं तुमचा चना कसा होता?
पिवळासर होता पुरा.
पिवळसर होता, म्हणजे पुरा पिवळा पडला होता.
हां, आता पुरा काळा भोर चांगला चणा आहे, एक नंबर आता.
चांगला चना आहे,
वाढतीवर बी आहे आणि चांगलं झाड बी बनलं मस्त आणि डुकरही नाही आहेत.
झाड बी बनलं. म्हणजे डुकरापासून तुम्हाला का फायदा वाटला याच्यावाला?
डुकरापासून लगेच फायदा आहे. डुकरं, हा, डुकरं साले अरे पुरा पाणी ना असे घुमत होते साले ना, इथून उकरला लगेच.
म्हणजे पहिलं तुमच्या चना डुकरामुळं का नुकसान होत होते?
आता जेव्हापासून फवारा तेव्हापासून मी वावरतही नाही येत.
अच्छा, म्हणजे वावरात नाही आले तरी तुमचं नुकसान काही नाही झालं.
हा. हा, बिनधास्त, काहीच नाही.
आणि तुम्हाला घेंगरामध्ये काय वाटते?
घेंगरं पहिलं तुम्ही म्हणलं एवढा चणाही नाही येणार, मी म्हणलं दोन तीन पोते होतील.
फुलबार घेंगरामध्ये? अच्छा,
आता तर दहा पोत्याचा भरोसा आहे पूर्ण.
दा किती जागा आहे तुमचीवाली?
पाऊण एकर.
पाऊन एकट आहे. तर पाऊन एकटामध्ये तुम्ही ना पहिलं किती अंदाज होता तुमच्या, आता फवारणी मारल्यानंतर किती अंदाज आहे?
पहिले अंदाज होता चार पाच पोत्याचा, आता दहा पोत्याचा आहे.
अच्छा, दहा पोत्याचे आहे.
हो.
आणि झाडामध्ये तुम्हाला काय वाटते फरक ब्रँचेसमध्ये वगैरे
झाडामध्ये अरे लहान लहान झाड होते.
माराच्या पहिलं?
हो, आणि पतला होता. आता पुरा फळांना आणि वाढलाय बी ना, वाढ सामोर आहेत, फुलं बी लगेच आहे ना. आता चणाही पकडला तरी फुल वाढ जास्तच आहे.
म्हणजे फुलवाढ जास्त आहे.
हां,
आणि जो पाटाचा भाग तुमच्या पिवळसर पडलेला होता तिथं का फरक वाटते तुम्हाला आता मा फवारणी मारल्या?
तिथे लय फरक पडते. किती पिवळा होता आणि पूर्ण असा वारल्यासारखा, पण लगेच फरक पडला आता.
म्हणजे जो पाटाचा भाग तुम्ही सो गेला होता म्हणून सोलला होता, हे फवारणी मारल्यानंतर तिथं काय वाटतं तुम्हाला?
हा हा, तर तो लय फरक पडला.
लय फरक पडला.
हां, लय फरक पडला.
तर म्हणजे तुम्हाला चण्यासाठी याचे रिझल्ट चांगले भेटले सरासरी, म्हणजे उत्पन्नात फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
हां, फायदा आहे.
फायदा आहे. तर बाकी शेतकऱ्याला तुम्ही का संदेश द्यायला कम मातोश्री कंपनीबद्दल आणि कृषी अमृत निंबोळी अर्काबद्दल?
सांगून नाही राहिले.
वापरायला पाहिजे ना वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. आणि तुम्हाला किमतीमध्ये काय वाटलं बाकी मार्केटच्या किमतीमध्ये याच्या किमतीमध्ये?
नाही तरी बरी आहे, किंमत बरी आहे.
किंमत जास्त महाग नाही झालं तुम्हाला.
नाही म्हणजे आम हे पडलं आपल्याला सातशे रुपये एक लिटर आणि ह्या पडला तीनशे.
किती रुपयाला पडलं तुम्हाला कृषी अमृत? हां हां, तीनशे अर्धा लिटर, अर्धा लिटरच्या म्हणजे तुम्हाला पाचच पंप लागत होते त्या टाइम, पाच पंपाच्या.
हा, अर्धा लिटर पाच पंपावर पाऊण एकर.
अच्छा, तर तुम्ही आता नेक्स्ट फवारणी घेणार आहात का इथं अजून एक?
नाही, आता नाही, आता बस झाला.
आता बस आखरी
हां, आता पुढच्या वर्षी पुरा भरून राहील त्यांना तेव्हा.
तवा पुरा, म्हणजे तुम्ही पुढच्या वर्षी शंभर टक्के शुअर झाले का वापरान बा आता?
हा हा हा, पुढच्या वर्षी.
अच्छा अच्छा, तर सरांचे खूप खूप धन्यवाद आणि भाऊनं आपल्याला टाईम दिला त्याबद्दल बी त्यांचे धन्यवाद. मी मातोश्री कंपनीबद्दल भाऊनं प्रोडक्ट वापरून घेतले त्याबद्दलचे खूप खूप धन्यवाद मागतो.